श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्ट ही योग्य दिशेला असावी असे म्हटले जाते. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि वास्तुदोष होत नाही. चला तर मग आपण जाणून घेऊया कोणत्या दिशेला काय असावे. पूर्व दिशा ही सूर्य ध्यानाची आहे दिशा आहे. ह्या बाजूने येणारे किरणे ऊर्जावान आणि सकारात्मक असतात. घराचा मुख्य दरवाजा जर पूर्वेला असेल तर ते शुभ मानले जाते. पश्चिम दिशेला स्वयंपाकघर किंवा शौचालय ठेवायला हरकत नाही, पण स्वयंपाकघर आणि शौचालय एकमेकांच्या जवळ नसावे. घरच्या उत्तर दिशेला जास्त खिडक्या आणि दरवाजे नसावे. वॉश बेसिन आणि बाल्कनी ही उत्तर दिशेला ठेवणे चांगले असते. ह्या दिशेला गेट असेल तर शुभ असते. दक्षिण दिशेला शौचालय ठेवू नका. या दिशेला जड सामान ठेवणे शुभ असते. दक्षिण दिशेला खिडक्या किंवा दरवाजे असल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. ईशान्य दिशा पाण्याच्या गोष्टीसाठी योग्य आहे. ह्या दिशेला बोरिंग किंवा देवघर ठेवणे शुभ असते. दक्षिण दिशा ही अग्नी दिशा संबंधित आहे. त्यामुळे त्या दिशेला गॅस शेगडी, बॉयलर किंवा ट्रान्सफॉर्मर ह्या ठेवावे. दक्षिण पश्चिम दिशेला दरवाजे किंवा खिडक्या ठेवू नये. घर लहान असेल तरी त्याला मागे आणि समोर अंगण असणे चांगले. अंगणात तुळस किंवा आणखी झाडे लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. हे नियम स साध्या पद्धतीत पाळल्यास तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहील. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.